पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेण्याच्या घटनेला चोवीस तास होण्याच्या आतच आज नरेंद्र मोदी यांनी पहिलाच निर्णय शेतकरी हिताचा घेतला. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्याला पंतप्रधान मोदी यांनी मंजुरी दिली असून त्यांच्या या निर्णयाचा लाभ देशातील नऊ कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना होणार आहे.
देशातील शेतकऱ्यांना सहाय्यभूत ठरणारी पीएम शेतकरी सन्मान निधी योजना सन दोन हजार एकोणीस पासून सुरू झाली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये तीन टप्प्यात दिले जातात. प्रत्येक तीन महिन्याला दोन हजार रुपये याप्रमाणे हे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होतात. आतापर्यंत या मदतीचे एकूण सोळा हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. मात्र गेली दीड महिना लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यानं पुढील हप्ते देण्याचं काम थांबलं होतं. नरेंद्र मोदी यांनी रविवारी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. ही शपथ घेऊन चोवीस तास होण्यापूर्वीच मोदी यांनी पहिलाच निर्णय शेतकरी हिताचा घेतला. प्रधानमंत्री सन्मान निधीचा सतरावा हप्ता देण्याच्या फाईलवर मोदी यांनी सही केली आहे. या योजनेअंतर्गत वीस हजार कोटी रुपयांच्या निधीचं वितरण केलं जाणार असून त्याचा फायदा देशातील नऊ कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना होणार आहे.